गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज <laughs> हिंदी में बात करना मुझे ज़रा मुश्किल हो जाता है ना, थोड़ा सा हिंदी में बात करते हैं. तो किसी एक को हम इतना लाइफ में इम्पोर्टेंस देते हैं कि हमारा पूरा इमोशनल डिसीजन या सब हमारे इमोशंस हम पे उस सामने वाले पर्सन पे हम डिपेंड रखते हैं. तो ऐसा नहीं करना चाहिए, क्योंकि हम खुद से इतने ताकतवर होना चाहिए कि हमारी इमोशंस पे कंट्रोल हमारा हो. फॉर एग्जांपल, अगर मुझे कल किसी ने बोला कि तुम बहुत अच्छी हो, तुम बहुत खूबसूरत हो, तुम दुनिया में एक नंबर हो और आप बहुत ही अच्छे हो, तो मुझे अच्छा लगेगा, सही है. लेकिन आज उठ के अगर मुझे कोई बोलता है, वही पर्सन बोलता है कि तुम दुनिया के सबसे बुरे पर्सन हो, तुम्हारी वजह से सब प्रॉब्लम्स होते, तो मुझे क्या लगेगा? बुरा लगेगा. तो उस हिसाब से कि दूसरों ने डिसाइड, दूसरों के कमिट जो भी मुझे कॉम्प्लीमेंट मिलेगा उसके ऊपर अगर मैं मेरा खुद का मूड स्विंग रखूँगी तो पॉसिबल नहीं रहेगा ना. तो मेरा कल का दिन, यानी मुझे कोई अच्छा कहेगा तो मेरा दिन अच्छा रहेगा, तो मैं मुझे किसी ने बुरा कहा तो मेरा दिन बुरा रहेगा क्या? तो मुझे खुद पता होना चाहिए कि मैं क्या हूँ. अगर मुझे अंदर से पता है कि हाँ, मैं सचमुच में मैं अच्छी हूँ, क्यों अच्छी हूँ? क्योंकि मेरी वजह से किसी का नुकसान तो नहीं होता है, मेरी वजह से होता है तो किसी की हेल्प ही होती है, तो then I am the good person. हम खुद को तो पता रहता है ना. सो आपके इमोशन का रिमोट अपने ही हाथ में रखना चाहिए हमें. और शिवानी दीदी का मैंने सुना था, उससे मैं प्रेरित हुई हूँ ये. So don't give your emotions remote to anybody's hand. Okay, always always love yourself. First recognize what you are. You know what you are internally. If you have the satisfaction or you have that moment like I am the good person, I am the always I am the good person only. So there is no need to listen anyone's compliment that you are a good or you are a bad person. Okay. शुभ सकाळ. आता मराठीमध्ये बोलू आपण की आपले मनाच्या श्लोकचा जो भाग चालला होता, तर मनाच्या श्लोकमधल्या भागातल्या दोनच ओळी आज मला घ्यायच्यात, घेऊशा वाटतात. मरे एक त्याचा दुजा शोक आहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. आता मरे एक त्याचा दुजा शोक आहे म्हणजे समजा एखादी व्यक्ती जाते, जग सोडून जाते, मरण पावते. तर एक वारली की त्याच्यासाठी शोक होतो. शोक होतो तो दुजा शोक आहे. म्हणजे दुसरी व्यक्ती शोक करते. आपण आपल्या जवळचं कोण गेलं की स्वाभाविक आहे आपल्याला दुःख होतं. अकस्मात तोही पुढे जात आहे. त्यानंतर असं आहे का की तो रडणारे आहे, तर समजा मी रडती तर मी कधी मरणारच नाहीये नंतर, कधीतरी मलाही आहेच आहे ना तिथंच. म्हणजे असं नाही की मरण नाहीये, जाणीव आहे की मरण हे शेवटचं सत्य आहे जीवनाचं. सो मरे एक त्याचा दुजा शोक आहे. आपण मरणाचा सोहळा त्या जैन धर्मियामध्ये ती गोष्ट आहे बघा. म्हणजे मी पुण्यात आल्यावर फर्स्ट टाइम पाहिलं, म्हणजे आश्चर्याचीच गोष्ट होती ती, की मरणाचा उत्साह असतो त्यांच्यात. म्हणजे आमच्या सरांचे वडील त्यांनी संथारा घेतला, तर आता काय संथारा, मला वाटलं की ते वारले. मी लगेच त्यांना मेसेज टाकला, म्हणजे ठीक आहे सर असं तसं. पण नंतर म्हणले नाही अहो अजून 5-7 दिवस लागतील. म्हटलं असलं कसलं. मग खोदून खोदून मग अभ्यास केला, जरा गुगलला सर्च केलं, सरांशी चर्चा केली. नंतर कळलं की म्हणजे त्यांनी डिसिजन घेतला की आता आपलं आयुष्य संपवायचं. आणि म्हणजे लगेचच नाही मी चला मला आज जायचे भरायचे असलं असं नसतं ते. तर त्याच्यासाठी भरपूर भरपूर दिवसांचा, भरपूर महिन्यांचा काहीतरी व्यासंग असतो की एक एक गोष्टीतून निवृत्त होत होत जात राहतात. सो म्हणजे त्या खरं तर मला ते फार आवडलं की मरणाचाही सोहळा आहे, की फक्त एवढंच की सांगून की मग नंतर म्हणजे प्रत्येकजण, मग आम्ही गेलो, मग त्यांनी निरोप घेतल्यासारखं, म्हणजे आम्ही गेलो त्यांना भेटायला, म्हटलं चला जाऊया तरी. ते सर म्हणाले ना की या चांगलं असं दर्शन घ्यायला. ठीक आहे, मग आम्ही गेलो. तर तिथं अशा 2 हंड्या ठेवल्या होत्या आणि म्हणजे ते काय असतं त्याच्यामध्ये ते दान करायचं वगैरे असतं काहीतरी, म्हणजे इच्छेने, तर ते केलं दान. म्हणजे काय त्यांच्या शास्त्रात असेल त्याप्रमाणे मग त्यांचं काहीतरी अन्नदान वगैरे करतात वाटतं, असं काहीतरी आहे, माहीत नाही मला फिक्स एवढं. पण मरणाचा सोहळ्याचा विषय आपला चाललाय. तर मग त्यांनी आम्हाला हात जोडून नमस्कार केला. फक्त आम्हाला तिथं जाऊन म्हणजे स्पर्श नसतो करायचा त्यांच्या बेडला त्या. मग त्यांनी आम्हाला नमस्कार, म्हणजे जाणीवेत होते पूर्ण ते, पूर्णतः. म्हणजे अन्न पाणी काहीही न खाता पूर्ण सगळ्याचा त्याग करून की शरीरातली प्रत्येक प्रत्येक पेशी त्यातून मरणार ना. आणि मग असं करून तो मरणाचा सोहळा. बरं, ते जेव्हा गेले खरोखर तर त्या दिवशी हां आम्ही गेल्यानंतर आधी ते राहिलं सांगायचं, मग ते आधी खायला वगैरे घातलं होतं आम्हाला, प्रसाद दिला, म्हणजे प्रसाद घ्या, नंतर मग त्यांना भेटायला गेलो. आणि ते वारल्यानंतर मी नाही जाऊ शकले, माझी फ्रेंड गेली. तर ती सांगत होती, म्हटली की ते वारलेत वर तिथं ठेवलेत, म्हणजे बॉडी ठेवली त्यांची, खाली प्रसाद चालला होता, म्हणजे जेवण बिवणं चालले होते, गोडाधोडाचं असं गुलाबजाम वगैरे ठेवले होते.
म्हणजे कन्सेप्ट ना, मला ते गोष्ट ग्रास्प करायला, समजून घ्यायला मला फार दिवस गेले की एखादी व्यक्ती गेली आहे आणि आपण असं गोडाधोडाचं खायचं, की आपल्याकडे ती कन्सेप्टच नाही आहे ना. पण नंतर नंतर मग मला जेव्हा ते लक्षात आलं की काय खरंच आहे ना ते, म्हणजे मरणं हे जर आहेच आहे तर ते आनंदानं ॲक्सेप्ट करायचं, तशी ती प्रोसेस आहे. की असं आहे का की मी अमरत्व घेऊन आली? नाही, कोणीच नसतं अमरत्व घेऊन आलेलं. मग मरणाचा सोहळा होण्या इतपत जगणं म्हणजे म्हणजे मरण्याचा सोहळा करूस वाटतो, तर त्यासाठी जगणं कसं हवं हा अभ्यास हवा ना. मरणं काय हो, समजा 8 दिवसाचा प्लॅनिंग राहील, महिन्याचा असेल प्लॅनिंग, काय त्याचं नशिबात असेल ते जाते, ठरवून मरण्याचं प्लॅनिंग झालंय आपलं. तर जगणं किती वर्ष होतं? 60 वर्ष, पण 70 वर्ष, 90 वर्ष धरा आपण. पण 90 वर्ष जे जगलायस ना, जगणं कसं होतं? मग मरण्याचं दुःख व्हायची गरज नाही. बरं, दुःख आपल्याला कोणाचं होतं? जो गेलाय त्याचं दुःख होतो. मला सांगा, जिवंत ती व्यक्ती असताना आपण कधी एवढं रडलो असतो तर ते मेलं असतं का? अजून 2 महिने जगलं असतं. <laughs> ती व्यक्ती गेल्यावर जे आपण प्रेम सांगतो, असं होतं तसं होतं, तर त्या व्यक्तीबद्दल जर आपण ते जिवंत असताना तेवढे प्रेमाचे शब्द बोललो ना किंवा ते केलं ना, तर ती व्यक्ती नक्कीच अगदी वर्षभर जाऊ दे, 2 महिने तरी त्याची लाईफ वाढेल की नाही. माझी गरज आहे कुणातले बरेच जणांना. म्हणजे मी म्हणजे स्वतःच सांगू का, म्हणजे माझी आजी सगळ्यात जवळची, म्हणजे म्हणजे बेस्ट फ्रेंडपेक्षाही जवळची. तर तिची ती वेदना मला, मी जेव्हा आजीला पाहायला गेले, मला ते पाहू नाही शकले मी तिला. ती बेडवर तशी झोपलेली आणि मला रडायला फार आलं, मी खूप रडले. मग ती रडली, म्हणजे ती वेदनेत होती, पण ती मला समजावत होती की नको रडूस, तू येत जा मला 2 दिवसांनी भेटायला वगैरे. मग तेव्हा मी तिला म्हटलं, मी नाही तुला असं बघू शकत, तू मर म्हणून. म्हणजे असं नाही की तू जग, मी तिला असं म्हणायला हवं होतं का तू जग, मी ती वेदनात नाही मी तिला पाहू शकले. म्हणजे असं की एखादी व्यक्ती आपल्याला हवी आहे किंवा आपल्याला त्या व्यक्तीचा भावनेचा आधार मोठा असतो म्हणून आपल्याला ती हवीशी असते, पण त्या व्यक्तीकडून तिचं स्वतःचं लाईफ परिपूर्ण जर झालं असेल, की सगळ्या कार्यात कर्मात ती उभी राहिली असेल, तर काय हरकत आहे ना तिने तिचा डिसिजन घेतला की नाही बाबा थांब, मी सगळ्या कर्तव्यात पूर्ण आहे. तसं जर आपलं जगणं होऊ शकेल का, की समजा मला सांगितलं आता चला तुम्हाला शुभदा, तुला आजचा दिवस तुझं जगणं आहे, उद्या तुला मरायचंय, तर मी काय म्हणेन, ए नाही बाबा देवा थांब. मग आठवायचं असं रोज उठलं ना की फक्त एकच गोष्ट आठवा, म्हणजे मी आता आठवायला सुरुवात केली, बरेच दिवस झालं ते आजोबा ते म्हणजे सरांचे पप्पा गेल्यापासून, की रोज उठलं की एकच म्हणायचं, आजचा दिवस शेवट आहे. संध्याकाळी झोपल्यानंतर म्हणजे उद्या उठणार आहे की नाही मला माहीत नाही आहे, मग आज इतकं चांगलं वागायचं, इतकं चांगलं वागायचं, म्हणजे उठसूट चांगुलपणा वाटत नाही फिरायचं, जगणंच ठेवायचं. पण जाता येता जर शक्य झालं तर, आता उदाहरणार्थ काल एक आजी आजोबा होते, बसमधून उतरले, रस्ता क्रॉस करायचा, तर म्हटलं चला काका पटपट पटपट. त्यांना जाणीवही झाली नाही की मी त्यांना मदत करते. म्हणजे इथपर्यंत मग रस्ता क्रॉस करून आणलं त्यांना, आजी आजोबांना त्या रिक्षात बसवलं, मी पण बसले त्या रिक्षात. मग कात्रजपर्यंत आलो. मग ते तिथं माझा इच्छा झाली, मी नमस्कार केला दोघांनाही, की कारण त्या आजीच्या गळ्यात ते बहुतेक ते नाम असतं ना आपल्या विठ्ठलाचं, चंदनाचा टिळा, ते होतं. आणि फार दोघं वेगळीच होती, म्हणजे त्यांना ते छान वाटलं. म्हणजे वयस्कर लोकांना घरात कोण हे देत नाही ना, पण त्यांना ते छान वाटलं. म्हणलं अहो तसं नाही, माझ्याही गळ्यात माळ आहे. म्हणजे असं की जगणं तुमचं कसं आहे की बाबा रोज असाच विचार करा की आजचा दिवस आपल्या हातात आहे, बघा जगणं छान होतं. मग मरणाचा सोहळा करायला दुःख होत नाही. म्हणजे मरे एक त्याचा दुजा शोक आहे. शोक का होईल का तर परत दिसणार नाही ते, पण तुम्ही आनंदाने जाऊ, म्हणजे आपण मरताना आनंदाने मरू, एवढंच छान. म्हणून आजचा श्लोक थांबूया. शुभ दिवस.